मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. शिवसेनेचे नेते, खासदार तथा प्रवक्ते श्री संजय राऊत यांच्या वतीने सातपूर विभाग प्रमुख वैभव ढिकले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. सातपूर शिवसेनेचे विभाग प्रमुख तथा सामाजिक कार्यकर्ते, निष्ठावंत शिवसैनिक श्री वैभव ढिकले यांचा आज वाढदिवस. शिवसेनेचे नेते तथा प्रवक्ते खासदार संजय राऊत हे अधिवेशनानिमित्ताने नाशिक येथे आले असता त्यांनी श्री वैभव ढिकले यांचा सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार संजय राऊत यांनी शुभेच्छा देताना सांगितले की, वैभव ढिकलेंसारखा सच्चा आणि कडवट शिवसैनिक हा बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेला शिवसैनिक आहे. अशा कट्टर शिवसैनिकांमुळे शिवसेना पक्की आहे. तुम्ही सगळे काम करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, अशा शुभेच्छा श्री संजय राऊत यांनी वैभव ढिकले यांना दिल्या. यावेळी शिवसेनेचे उपनेते सुधाकर बडगुजर, जिल्हाप्रमुख DG Suryavanshi, मनपा गटनेते विलास अण्णा शिंदे, शिवसेनेचे महानगर संघटक देवा जाधव, अशोक पारखे, मयूर जुन्नरे, प्रतीक पठाडे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैभव ढिकले यांची मर्चंट बँकेच्या सातपूर शाखेच्या सल्लागारपदी नियुक्ती झाली आहे. त्यानिमित्ताने श्री संजय राऊत यांनी शुभेच्छा दिल्या. वैभव ढिकले हे गेल्या 25 वर्षापासून शिवसेनेमध्ये निष्ठावंत शिवसैनिक म्हणून काम करतात. खासदार संजय राऊत यांनी शुभेच्छा दिल्या, त्यामुळे आपला आनंद द्विगुणित झाल्याच्या भावना सातपूर विभाग प्रमुख वैभव ढिकले यांनी व्यक्त केल्या.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.